लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही मला साथ दिलात, भविष्यात मी देखील तुम्हाला नक्कीच साथ देईन. खासदार प्रणितीताई शिंदे यांचे प्रतिपादन. सागर सिमेंट आणि MK foundation या सामाजिक संस्थेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना 2 लाख वह्यांचे वाटप आज गुरुवार रोजी सोलापुरातील सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या कर्मयोगी अप्पासाहेब काडादी सभागृहात खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार शिंदे बोलत होत्या. तसेच या दरम्यान त्यांनी महादेव कोगनूरे हे एक दानशूर व्यक्ती म्हणून परिचित असून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचे त्यांचे कार्य हे नक्कीच कौतुकास्पद आहे. यामुळे जिल्हा परिषद शाळा सुधारण्यास मदत होईल आणि लोकसभा निवडणुकीत महादेव कोगनूरे यांनी ऐनवेळेस काँग्रेस पक्षात प्रवेश करून मला साथ दिली आहे, भविष्यात मी त्यांना नक्कीच साथ देईन असेही खासदार शिंदे यांनी सांगितले. दरम्यान धर्मराज काडादी म्हणाले की लहान वयात महादेव कोगनूरे हे एक युवा उद्योजक म्हणून पुढे येत आहेत. शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना शैक्षणिक साहित्य व मदत देऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे त्यांचे प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे सांगून कोगनूरे यांचे काडादी यांनी कौतुक केले. यावेळी शिवपुत्र महास्वामी, वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, सिद्धेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष धर्मराज काडादी, दत्तात्रय मुळे, सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सुरेश शर्मा, राधाकृष्ण पाटील, अशोक देवकते, सिद्धराम चाकोते तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध प्राथमिक आणि माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी तसेच MK फाउंडेशनचे पदाधिकारी आणि सागर सिमेंटचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसह आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थितांचा सत्कार महादेव कोगनूरे यांनी केले. सूत्रसंचालन श्वेता हुल्ले तर उपस्थितांचे आभार शिवाजी राठोड यांनी मानले.
ಯಾರಾದ್ರೂ ಹೇಳ್ತಾರ ಬಿಡಿ ಆರಬಾರ್ದು, ಮುತ್ಯನವರೆಗೆ ಆ ಬಿಡಿ ಬರ್ಬೇಕು, ಬೆಂಕಿ ಹಚ್ಚಿರುವಂತ ಬಿಡಿ ಕಂಡಿರುವಾಗ ಮೊಮ್ಮಗ ಬಾಯಿಯೊಳಗೆ ಬಿಡಿ ಇಟ್ಟು ಜಗ್ಗದ, ಜಗ್ಗಿ ತಂದು ಮುತ್ಯನ ಕೈಯಾಗ ಕೊಟ್ಟ. ಬೆಂಕಿ ಢಾಳಾಗಿ ಉರಿತಿತ್ತು. ಅವಾಗ ಮುತ್ಯ ಮೊಮ್ಮಗನಿಗೆ ಕರೆದ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಮಗ 2 ಲಕ್ಷ ವಹಿಗಳನ್ನ ಈ ಭಾಗದೊಳಗ ಹಂಚಿ ಆ ಮಕ್ಕಳ ಭವಿಷ್ಯವನ್ನ ರೂಪಿಸುವ ಕಾರ್ಯವನ್ನ ಮಾಡ್ತಾನೆ ಇದ್ದಾರೆ. ಅವರ ಕಾರ್ಯ ಉತ್ತಮವಾಗಿದೆ ಅನ್ನೋದಕ್ಕೆ ಎರಡು
विमोचन सुरुवातीला मंचावरती उपस्थित असलेल्या खासदार प्रणितीताई शिंदे आणि उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांचं विमोचन. आणि यानंतर सगळ्यांना सूचना आहे, सगळे पण थांबा, कार्यक्रमाच्या शेवटी तुमचं नाव घेऊन वह्या देणार आहे. यानंतर ज्या विद्यार्थ्यांना आपण या वह्यांचं वाटा इथं लकी ड्रॉच्या माध्यमातून निमंत्रित केलं आहे, सागर भीमाशंकर जमादार, जोरदार टाळ्यांची दाद आपण त्याच्यासाठी इथे देऊया. जी कोगनूरे यांच्या नेतृत्वात योगदान देणाऱ्या विद्यार्थी अशा त्यांच्या या कार्याचा सन्मान सन्माननीय खासदार प्रणितीताई शिंदे आणि सन्माननीय धर्मराजजी काडादी साहेब, नाव आपण इथं करूया. सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार मोठ्या जिद्दीनं आपलं कर्तृत्व.
ध्यान हेच आमुचे मागणे माणसाने.
सागर सिमेंट लिमिटेड आणि MK फाउंडेशनच्या वतीचं वितरण आपण जिल्हा परिषद.
अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाला तुम्ही आम्हाला बोलवलं त्याबद्दल तुमचे आभार मानते. मला यायला थोडा उशीर झाला त्याबद्दल क्षमा असावी. सगळी मुलं आतुरतेने वाट पाहतायत आणि मला माझी शेवटची प्रचाराची सभा काडादी साहेबांनी याच हॉलमध्ये घेतली होती. त्यांच्या मुलांना तुम्ही वह्या वाटप करत आहात. मला या कार्यक्रमाला यायला उशीर झाला कारण का CEO मॅडमच्या इथे मी आढावा बैठक घेतलेली आणि तिथे शिक्षणाचाच विषय आम्ही घेतला होता की शिक्षण गावोगावी लहान मुलं जिल्हा परिषद शाळेत जात नाही, खाजगी शाळेत जात आहेत. जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या चांगल्या करण्याची गरज आहे. मला असं वाटतं सागर सिमेंट आणि कोगनुरेजी तुम्ही इतके दानशूर आहात आणि सागर सिमेंटच्या CSR फंडातून जर तुम्ही ही निधी जिल्हा परिषद शाळेला देऊ शकलात आणि माझी ही मुलं, शेतकऱ्यांची जी मुलं आहेत त्यांचा जो शिक्षणाचा दर्जा अजून जर वाढवू शकला तर नक्कीच हे लोक तुम्हाला आशीर्वाद देतील असं मला वाटतं. कारण का आज गावोगावी जेव्हा आपण जातो तेव्हा काही जिल्हा परिषद शाळेंमध्ये लाईटीची पण सोय नसते. आज सोलापुरात एवढी तीव्र गरमी आहे, उन्हाळा आहे, जातात तिथे साधा पंखा पण नसतो किंवा मुलींना त्या ठिकाणी जायला स्वच्छतागृह नसतं, पाण्याची सोय नाही. अजूनही अनेक गावांमध्ये दुष्काळाचं संकट आहे आणि त्या त्या गावांमध्ये जर आपण पाणी पोचवू शकलो CSRच्या माध्यमातून तर नक्कीच हा शेतकरी मायबाप तुम्हाला आशीर्वाद देईल. मागच्या 10 वर्षात या शेतकरी मायबापांनी खूप सहन केलं आणि आज सोलापूर लोकसभेला एक नवीन खासदार त्यांनी दिला. मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने शब्द देते की तुमची ही नवनिर्वाचित खासदार आयुष्यभर तुमच्या सोबत आहे. आजपासून तुमचं आणि माझं नातं हे खासदार आणि मतदाराचं नाही तर वडिलांचं आणि लेकीचं नातं आहे, आईचं आणि लेकीचं नातं आहे आणि एका भावाचं आणि बहिणीचं नातं आहे. आणि मी आयुष्यभर तुमची सेवा करेन. मला तुम्ही तुमची सेवा करण्याची संधी दिली हे मी माझं अहोभाग्य समजते. आणि या संधीचं मी सोनं करून दाखवीन. मी खासदार झाल्याचा फायदा तुम्हाला झाला पाहिजे आणि तो मी 100% करून देईन. आज या व्यासपीठावर पुन्हा ते वचन देते. मी कामाला लागले आहे आणि मी आतुरतेने वाट पाहते की तुमच्या इथे येऊन तुमची कामं कधी करू. मी गावभेट दौरा देखील सुरू केला आहे, गावोगावी जाऊन आभार मानते आणि तुमचे निवेदन मी त्या ठिकाणी घेऊन ते निवेदनाची पाठपुरावा करत आहे. कोगनुरेजी, मी तुमच्या पुढच्या वाटचालीस मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते आणि जसं तुम्ही मला माझ्या इलेक्शनमध्ये साथ दिली तसं मी तुमच्या पुढच्या कार्यात तुम्हाला साथ देईन. कारागी साहेब तर आपल्यासोबत आहेतच आणि नेहमी असतात. कारागी साहेबांचा देखील मी या व्यासपीठावर जाहीर आभार मानते की दक्षिण सोलापूरच्या प्रत्येक गावात ते फिरले, कारण का त्यांना पण त्रास भाजपमुळे सहन करावा लागला आणि त्यांच्यामुळे त्यांच्या शेतकऱ्यांना पण त्रास सहन करावा लागला. पण आता काँग्रेसची सत्ता आली आहे, आता आपण तो त्रास सहन करणार नाही, त्रास देण्याची वेळ आली आहे आणि तुम्हाला तुमच्यावर जो मागच्या 10 वर्षात अन्याय झाला तो आपल्याला पुसून काढायचा आणि तो मी करीन हे शब्द मी तुम्हाला देते आणि इथेच थांबते. पुन्हा एकदा कोगनुरेजी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते आणि आपण या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल तुमचे आभार मानते. धन्यवाद.
सर्वांच्या टाळ्याच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत करावं, कारण आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे या जिल्ह्यामध्ये ज्या शैक्षणिक प्रवाह चालू आहे त्यामध्ये विविध असे कोर्स किंवा विविध अशा शैक्षणिक संस्था या मुंबई पुण्याला जाऊन करण्यापेक्षा या ठिकाणी व्हावं अशा पद्धतीची एक जी विचारधारा आहे ते स्वप्न आपलं साकार करण्यासाठी प्रणितीताई यांचं नेतृत्व या पुढच्या काळात आपल्याला उपयोगी ठरणार आहे आणि तशा पद्धतीचं काम त्यांच्याकडनं व्हावं अशी सिद्धेश्वर चरणी मी या निमित्तानं प्रार्थना करतो. आणि मी जास्त बोलणार नाही, काहींना पुढे जायचं आहे, परंतु दोन्ही महाराजांनी चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्यांचं प्रबोधन केलेलं आहे, आपल्याला आशीर्वाद आशीर्वचन दिलेलं आहे. माझं आणि महादेव कोगनूर यांचं जी काही ओळख झाली एक 7-8 वर्षापूर्वी त्यांनी चालू केलेल्या त्या विठ्ठल कामत या अक्कलकोट रोडवरच्या त्या हॉटेलमध्ये चहा पिण्याला जायचा योग आला आणि त्या दिवशी त्यांची ओळख झाली. अतिशय लहान वयामध्ये अशा पद्धतीचा एक उद्योजक त्या ठिकाणी एका हॉटेलचा व्यवसाय चालू करतोय, सिमेंटच्या एजन्सी घेऊन त्या माध्यमातून काम करतोय आणि हे करत असताना एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं एक काम त्या ठिकाणी त्यांनी पकडलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी गेली 4 वर्ष झाले त्यांनी या दक्षिण आणि अक्कलकोट तालुक्यातील जे शिक्षणापासून वंचित राहतात किंवा शिक्षणामध्ये शिक्षण घेत असताना त्यांना अडचणी येत असतील, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी म्हणून एक समाजाचं ऋण हे फेडण्याच्या उद्देशानं आपण काम करत असतो. पण कुठं ना कुठं आपलं समाजाचं आपण ऋण घेणं, ऋण फेडणं म्हणा किंवा आपल्या समाजाचं काही देणं राहतो या भावनेतून अतिशय आपल्या इन्कममधून काही भाग हा अशा समाजकार्याला ज्यांनी करायचं ठरवलं आणि गेली 4 वर्ष सातत्यानं अशा पद्धतीनं लाखो वह्या या शिक्षण क्षेत्रात काम शिकणाऱ्या मुलांना वाटप करतात. तशाच पद्धतीनं आज याच्या निमित्तानं त्या ठिकाणी सायकलचं वाटप किंवा अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना जे जे लागेल अशा पद्धतीची जी गरज भासली ती पूर्ण करण्याचं काम महादेव कोगनूरे यांनी करतायत. मी त्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि त्यांच्या माध्यमातून एक नवं नेतृत्व या दक्षिण आणि अक्कलकोटमधून फुलत आहे, त्यांच्या माध्यमातून अशाच पद्धतीनं त्यांचं नेतृत्व फुलत जावं अशी अपेक्षा व्यक्त करून आज या ठिकाणी मतांनी आपण सर्वांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. नक्कीच ज्या विश्वासानं आपण त्यांना निवडून दिले तशाच पद्धतीचं कार्य त्यांच्या या सोलापूर आणि पूर्ण जिल्ह्याचं विकासासाठी त्यांचं योगदान होईल अशी अपेक्षा त्या बाबतीत व्यक्त करून माझे दोन शब्द.
राबवत आहोत. ह्या वर्षी सुद्धा खरं तर आम्ही भाग्य समजतो, या वर्षी ताईच्या हस्ते आपण उद्घाटन करायची संधी मिळाली. आणि आपल्याला माहित आहे, लोकसभेच्या इलेक्शनच्या पहिले ताई सोबत आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. ज्यावेळी आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्यावेळी खूप टीका होते की चुकीच्या मार्गाने एमके फाउंडेशन जात आहे म्हणून, पण त्यावेळी दाखवून दिलं की आम्ही एमके फाउंडेशनचे जे टीम आहे आणि मानणारे वर्ग आहे, म्हणजे काय बदलून दाखवलं. म्हणजे गेल्या वर्षी आम्ही जय सिद्धेश्वर महाराज यांच्या सानिध्यात हे कार्यक्रम घेतलं होतं, पण काय आहे, एमके फाउंडेशन ठरवलं तर एमके फाउंडेशनची टीम ठरवलं तर काही बदल करू शकतात ह्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आणि एवढंच ह्या माध्यमातून सांगतो की ताईला ह्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, ज्या परिस्थितीमधून मी आलेलो आहे, समाजाचे काहीतरी देणं लागतं म्हणून हे आपण समाजासाठी काहीतरी करतो. आणि ताईचं एवढंच मी ह्या माध्यमातून एक आशीर्वाद मागतो, भावाला आपण आशीर्वाद द्या. आम्ही अजून आमच्या एमके फाउंडेशन माध्यमातून जास्तीत जास्त काम जनतेसाठी काम करतो, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. जास्त बोलणार नाही कारण ताईंना पण गडबड आहे, ताई पुढे जाणार आहेत. आणि इथं थांबतो आणि सगळं आपण काम.